उपमुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यात लाडक्या बहिणीला व कुटुंबाला ठार मारण्याची धमकी. कल्याण आधारवाडी येथील रहिवासी व ग्रामीण मांजर्ली येथील मीनाक्षी कमलाकर जाधव नामक महिलेच्या जागेवर अतिक्रमण करून जागा हडप करण्याचा डाव. कल्याण भूमिलेख अधिलेख अधिकाऱ्यांची बनावाबनवी.
नमस्ते, मी मौजे मांजर्लीतर्फे बारे. माझा सर्वे नंबर दहाचा तीन हा हा आहे. मी माझ्या जागेची मोजणी जानेवारीपासून चालू केलेली आहे, पण अद्याप सरकारी अधिकारी माझ्या जागेची मोजणी होऊ देत नाही आहे. त्यांना वेगवेगळे लोक पाठबळ देऊन माझ्या विरोधात भडकवत आहेत आणि ते विनाकारण माझ्या जागेवरती येत आहेत. भूमी अभिलेखमध्ये गेली असताना जानेवारीपासून मी अर्ज करत असताना एक जा मेमध्ये त्यांनी माझी मोजणीचा अर्ज घेतला, जूनमध्ये मला तारीख दिली आणि मोजणी न करताच ते लोक रिटर्न आले. रिटर्न आले ते आले, त्यांनी खोटी कारणं दाखवली आणि माझ्यापर्यंत त्याच्या नकलाही पुरवल्या गेल्या नाही आहे. त्या जे मोजणीचं कारण काय झालं, का मोजणी केलेली नाही, याचे कोणतेही कारण माझ्यापर्यंत आले नाही. त्यानंतर वीस जूननंतर ते म त्यांनी मी दीड महिन्याने ऑफिसमध्ये गेल्यानंतर ते बोलतात की पोस्टाने पा पाठवलेलं आहे, पण मला आतापर्यंत कोणतीही प्रत त्यांनी दिली नाही. त्याच्यानंतर ते बोलले की वीस सहा ते वीस सातपर्यंतच तुमची परत मोजणी करण्याची तारीख आहे आणि ते कारण काय दिलं की तुमची वहिवाट नाही आहे. जर का माझी वहिवाट नाही आहे तर त्यांनी परत फी मो भरून मला परत मोजणी करण्यासाठी कसं काय सांगितलं? बरं, दुसरा फॉर्म भरला कधी? ऑक्टोबरमध्ये. ऑक्टोबरमध्ये त्यांनी फॉर्म भरला, चलन होतं पाच हजाराचं आलेलं ऑनलाईन, त्यांनी माझ्याकडून बारा हजार रुपये घेतले. हे कसं काय? आणि जर का तुमचा एकदा निकाल लागल्यानंतर एका महिन्यामध्ये परत अर्ज करावा लागतो, तर तुम्ही चार महिन्यानंतर माझा अर्ज कसा काय स्वीकारला? आणि जर का माझी वहिवाट नाही आहे असं तुम्ही बोलतात, तर परत व मोजणी करताना वहिवाट आहे की नाही ते अगोदरच अगोदरच तुम्हाला समजेल ना वहिवाट आहे की नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरता, हे कशाच्या अधि अधिकाराखाली? आणि वरून मला दुसऱ्या लोकांकडून मेसेज येतात की कॉम्प्रोमाइज करता का, मला जागा विकता का? तर नाही, मी नाही म्हणून सांगितलं तर ते बोलतात तू जागा कशी मोजून दाखवते ते मी ब बघतो. अशा मला धमक्या येतात बाहेरच्या लोकांकडून. हे खरं आहे खोटं आहे ते त्यांची त्यांना माहीत. त्याच्यानंतर आता मी परत मोजणी कर करायला घेतली, त्यावेळेस मी पोलीस प्रोटेक्शन मागितलं. पोलिसांनासुद्धा त्यांनी पैसे दिलेले असतील कदाचित, जसं मोजणी अधिकाऱ्यांना जसे पैसे देऊन त्यांना खरेदी केलं केलं तसं पोलिसांनासुद्धा कदाचित केलं असेल. आत्ताही मी पोलीस स्टेशनला जाऊन मी परत मागणी केलेली आहे. गेल्या वेळेस खोटं कारण सांगितलं पोलीस स्टेशनला की तुमचा कालावधी कमी आहे, जो की मला नोटीस आल्या आल्या मी त्यांना गेलेली हे करायला. त्याच्यानंतर मला पोलीस स्टेशनला बोलवूनही घेतात, चार तास बसवतात आणि नंतर बोलतात की मी चार्ज सो सोडला पोलीस स्टेशनचा. हे कसं काय? मग मला अगोदरच बोलवायचं नव्हतं. आणि त्यावेळेसही त्यांनी पोलीस संरक्षण न देता मला परत पाठवलं घरी आणि मोजणीचं सगळं केलं. आता मी परत ॲप्लिकेशन केलेलं आहे. अजूनही समोरच्या लोकांकडून मला कसलाही प्रतिसाद देत नाही आहेत. आणि सहा तारखेला मोजणी तर बोलतात सहा तारखेपर्यंत चलन भरावं लागेल. सहा तारखेला कसं काय पॉसिबल आहे मी चलन भरून मोजणी पोलीस हे, आणि जर का त्यावेळेस नाही दिलं त्यांनी तर मग मी काय करणार आहे ऐन वेळेला? जसं गेल्या वेळेस केलं तसंच आत्ताही त्यांचा करण्याचं हे आहे. तर यामध्ये जे भूमी अभिलेखचे जे अधिकारी आहेत ज्यांनी माझ्यासोबत खोटं चुकीचं केलेलं आहे ते, आणि पोलीस स्टेशनमध्ये ज्या लोक मला वीस तारखेला ज्यावेळेस मोजणी झाली त्यावेळेस त्या लोकांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, माझा वंश संपवण्याचं त्यांनी धमकी दिली, तरीसुद्धा पोलिसांनी त्यांच्यावरती काहीही कारवाई न करता त्यांना परत ते लोक माझ्यावरती येऊन, मी जागेवर गेली की लगेच माझ्या अंगावरती धावून येतात. माझी जागा असून मी माझ्या जागेवर जाऊ शकत नाही. हा कसला ह्या लोकशाहीच्या देशामध्ये एवढं वाईट कृत्य करतात हे लोक. आणि दहा ते बारा माणसं एका लेडीजवरती आणि छोट्या छोट्या तीन मुलींवरती धावून येतात, हे कसं काय? तरीसुद्धा ते पोलिसांना दिसत नाहीये का? आणि एवढं सगळं दाखवून माझ्या पेपरची सगळी छानबीननी करून सुद्धा पोलीस लोक मला नकार देत आहेत. आता मला का कोऑपरेट करत नाहीयेत? मी एवढीच विनंती करते की मला प्लीज ह्यामध्ये पोलीस प्रोटेक्शनही मिळावं आणि मला माझ्या जागेची मोजणीही करून द्यावी. ते लोक खोटं कारण सांगतात की आमचं कुळ वहिवाट लागलेलं नाहीये, पण ते त्या वंशामध्ये नाहीच आहेत तर ते कसे काय कुळ किंवा हे लागतील हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ते कुठलेही पेपर देत नाहीयेत, खोटी कारणं दाखवतात आणि माझी मोजणी हे करतात. त्याला मोठे लोक जबाबदार आहेत, पैसेवाले लोक त्यांना हे करतात की मी जागा विकत घेतो, तू तसं कर, तू त्यांना खोडा घाल, असं करून ते लोक टाइमपास करतात आणि माझ्या जागेची मोजणी होऊन देत नाहीयेत. आणि माझं उदरनिर्वाहाचं साधन एकमेव तेच आहे, मी दुसरं मा माझ्याकडे दुसरं काहीच उदरनिर्वाहाचं साधन नाही, तरी मला योग्य न्याय द्यावा. वीस तारखेला माझ्यावरती एवढा जीव घेणा हल्ला झाला तरीसुद्धा पोलिसांनी त्या त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. आता परत माझी सहा तारखेला मोजणी आहे. जर त्यावेळेस माझी हत्या झाली किंवा त्या लोकांनी काय केल्यानंतर सगळेजण परत येतील आणि हा असं झालं, हे चुकीचं झालं, ते चुकीचं झालं, नंतर असं बोलून काहीच उपयोग नाही. त्याच्या अगोदर ॲक्शन घेऊन मला प्लीज न्याय द्यावा ही मी तुम्हाला विनंती. सरकार
योग्य सरकारकडून योग्य तो न्याय मिळाला पाहिजे,
एवढीच माझी विनंती.
एवढीच माझी विनंती आहे.
असून एकूण सासू सासरे आणि माझ्या तीन मुली आहेत. मला पाच जणांचं कुटुंब चालवायचं आहे आणि उद्या जर का माझं काय जीवाचं बरं वाईट केलं तर हे लोक माझ्या चा घरातल्या पाच लोकांचा सांभाळ करणार आहेत का? आणि खड्डे पडल्यानंतर सगळेजण सहानुभूती दाखवायला येईल, पण ती वेळ परत येणार नाही, गेलेला माणूस परत येणार नाही. म्हणून साठी प्लीज मला न्याय मिळावा एवढीच माझी विनंती आहे, प्लीज.